वारा तालुक्यातील पोशेरी येथे असलेल्या आयडियल फाउंडेशन कॉलेज मध्ये एका हिंदू विद्यार्थिनीला जबरदस्तीने नमाज पठण करण्यास भाग पाडल्याचा धक्कादायक आरोप समोर आला आहे या प्रकरणी वाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे नमस्कार मी शुभम पष्टे मी जिल्हा संयोजक आहे आता आपण आयडियल कॉलेज आहेत आयडियल कॉलेजमध्ये काल रात्री दहा ते अकराच्या सम संदर्भ वेळेमध्ये एक आपली हिंदू मुलगी जी अहिल्यानगरमधून इथे कॉलेजमध्ये शिकायला आहे त्या हिंदू मुलीसोबत काही इथली वॉर्डन आणि काही इथल्या मुस्लिम मुली त्या तिला नमाज पडायला सांगत होत्या आणि धर्मांतराचा असा प्रकार चालू होता त्या मुलींनी सक्त तिला नकार दिला पण त्या मुली तिच्याशी वाद करायला लागल्या बोलायला लागल्या ती मुली जे घाबरली त्या मुलींनी तो प्रकार तिच्या आई वडिलांना सांगितला आई वडिलांनी आई वडील सुद्धा घाबरले तर हा का का का, प्रकार काय करायचा आपण कधी जायचं कधी पोचायचं तर तिथल्या आपले काही भजन दलचे काही कार्यकर्ते होते त्यांनी आपल्याला संपर्क केला त्यांनी आपल्याला तो विषय सांगितला का वाडा तालुक्यामध्ये आयडियल कॉलेज आहे या कॉलेजमध्ये असे असे प्रकार चालू आहेत तर आम्ही लगेचच कॉलेजमध्ये हजर आलो पण आमच्या याच्या आधीच इथे वाडा पोलिसांचे पी आय पोलीस सर्व उपस्थित होते हा प्रकरण खूप गंभीर आहे आणि असे प्रकार याच्या आधी सुद्धा या कॉलेजमध्ये चालू आहेत याच्या या कॉलेजमध्ये हॉस्पिटल आहे या कॉलेजमधला जो स्टाफ आहे त्या इथल्या सगळे विद्यार्थ्यांचे जे पालक येतात यांना सगळ्यांना तो उलट स्टाफ बोलतो हा स्टाफ कधीच त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने बोलत नाही इथे हा जो कॉलेज आयडियल आयडियल कॉलेज अभिषेक जैन आहेत यांनी हा पूर्ण प्रकार एकदम नीट बघावा आणि इथल्या कॉलेजची जी शिस्त आहे ती प्रामाणिकपणे ठेवावी आमची सगळ्यांनी विनंती आहे की असे जे प्रकार जर तिथे घडत असतील तर याच्यापुढे जर प्रकार घडले किंवा याच्यापुढे जर काय आमच्याकडं कंप्लेंट आली तर आम्ही बजरंग दल पूर्ण आंदोलन करू आणि आमच्या पतीने जे काही कमाल करता येईल ते आम्ही करू मिळालेल्या माहितीनुसार संबंधित विद्यार्थिनीने चार दिवसांपूर्वी आयडियल फाउंडेशन कॉलेजच्या फिजिओथेरपी अभ्यासक्रमात प्रवेश घेतला होता प्रवेशानंतर वसतिगृहात रात्रीच्या वेळी अधिकक्षिका तसेच काही मुस्लिम धर्मीय विद्यार्थिनींनी तिला जबरदस्तीने नमाज पठन करण्यास भाग पाडल्याचा आरोप करण्यात आला आहे या कथित प्रकारामुळे विद्यार्थिनी मानसिक तणावात असल्याचे सांगितले जात आहे एक आयडियल कॉलेज ऑफ मेडिकल सायन्सेस या परिसरामध्ये एका फर्स्ट इयरच्या विद्यार्थिनीने तिच्या सोबत रात्री रॅगिंगचा प्रकार झाल्याची तक्रार आम्हाला प्राप्त झाली आज दुपारी त्या अनुषंगाने त्वरित वाडा पोलीस स्टेशनचे इंचार्ज स्टाफ अधिकारी तसेच मी स्वतः घटनास्थळी करीत रवाना झालेलो आणि याबद्दल अधिक आम्ही सखोल चौकशी करतोय की नेमकी घटना कशी झाली रॅगिंगची रॅगिंग त्याची इमिजिएट त्यांनी कमिटी स्थापन केलेली आहे आणि त्यामध्ये जे काही एलिगेशन केलेले त्याची आम्ही सत्यता पडताळून बघतो त्यात जशी सत्यता आढळेल त्यानुसार इमिजिएटली त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल सर्व विद्यार्थी पालक तसेच शैक्षणिक क्षेत्रामध्ये असलेल्या सर्वांना पालघर पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येते की आपल्याला असं कुठं रॅगिंग सदृश प्रकार सदृश्य कुठे निदर्शनास आला तर तो त्वरित जे काही कॉलेजची इंटरनल कमिटी असते किंवा जवळचं पोलीस स्टेशन इथं आपण त्वरित तक्रार द्यावी जेणेकरून त्या जे काही रॅगिंग विरोधी जे कायदे आहेत प्रचलित त्या अनुषंगाने त्वरित कमिटी बसून त्याच्यावरून निष्कर्ष काढून त्यावर त्वरित कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि मला बाकी इतर विद्यार्थ्यांनाही सांगायचं की रॅगिंग हा कायद्याने गुन्हा आहे त्यानुसार तुमचे ऍडमिशन कॅन्सलेशन पासून जेल मध्ये जाईपर्यंत सर्व या शिक्षा त्यात केलेले आहेत तर कुणीही अशा कुठल्या प्रकारांना म्हणजे त्याला बढावा न देता आपलं जे काही अँटी रॅगिंग कायदा समजून घ्यावा व रॅगिंग घेणे किंवा देणे या दोन्ही गोष्टींपासून परावृत्त करायचं आणि अशी कुठली घटना घडल्यास तरी पोलीस स्टेशनला तक्रार द्यायची या घटनेची माहिती मिळताच विविध हिंदू संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी कॉलेज परिसरात गर्दी केली आणि घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला त्यामुळे काही काळ तणावाची परिस्थिती जाली होती। परिस्थिती निर्माण झाली होती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला पोलीस प्रशासनानं परिस्थितीचा आढावा घेत चौकशी सुरू केली आहे दरम्यान पालघर पोलीस अधीक्षक यतीश या देशमुख यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की कि महाविद्यालय किंवा वसतिगृहांमध्ये रॅगिंग किंवा तात्सम कोणताही प्रकार निदर्शनास आल्यास तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी तक्रार मिळताच त्वरित आणि योग्य कारवाई करण्यात येईल असं त्यांनी स्पष्ट केले आहे या प्रकरणाचा पुढील तपास वाडा पोलीस करत असून चौकशी अंती वस्तुस्थिती स्पष्ट होणार आहे